नमस्कार, मी प्रज्ञा देशमुख, ठळक वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. अनेक दिवसापासून चालत असलेल्या भारत पाकिस्तान युद्धाला आता पूर्णविराम मिळालेला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थी करून या युद्धाला पूर्णविराम मिळवून दिला आहे. काश्मीर म्हणजे भारताचा स्वर्ग असे म्हटले जाते. अखेर का झालं भारत पाकिस्तान युद्ध? का भारत आणि पाकिस्तानचे सैन्य एकमेकांविरुद्ध युद्ध करत होते? त्याचा आपण पाहूया खास रिपोर्ट. काश्मीर म्हणजे भारताचं नंदनवन आणि स्वर्ग समजला जातो. पण पंचवीस एप्रिल रोजी इथे दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये जात धर्म विचारूनच पुरुषांनाच गोळ्या घालण्यात आल्या. भारताने शेरास सव्वा शेर बनून ऑपरेशन सिंदूर रणनीती तयार केली आणि दहशतवाद्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त केले. त्याचं प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानने ड्रोन हल्ले केले. त्या ड्रोन हल्ले भारताने परतवले. यामध्ये भारत पाकिस्तान युद्ध सुरू झाले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रदीर्घ चर्चेनंतर भारत पाक युद्धाला पूर्णविराम दिला आणि दोन्ही देशांमध्ये शांतता नांदत आहे. भारताने घेतलेल्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.